हे व्हिडिओचं डिस्क्लेमर आहे. या व्हिडिओ फक्त शैक्षणिक पर्पजसाठी आहे. याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग रिकमेंडेशन किंवा ट्रेडिंग रिकमेंडेशन, ट्रेडिंग टिप्स कुठल्याही प्रकार दिलं गेलेलं नाही आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलं होतं की कुठलाही ट्रेड जो आहे तो एक्झिट कसा करायचा. तत्पूर्वी तुम्हाला मला एक ट्रिक सांगायची आणि ती म्हणजे फिबोनाकीची ट्रिक आहे. याच्या अगोदरपर्यंत आपण फिबोनाकीचं युटिलायझेशन करताना त्याला रिव्हर्स मोडमध्ये करायचं आणि त्यामध्ये आपले जे रेशो जे आहेत ते बदलायचे. म्हणजे हा जिथून तुम्ही स्टार्ट करा ते हंड्रेड पर्सेंटची लेवल असते आणि जिथं तुम्ही एंड करता ती तुमची झिरो पर्सेंटची लेवल असते. आणि ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पलमध्ये ती गोष्ट जी आहे तुम्हाला इथं लक्षात येत असेल की त्या लेवल्स आहे त्या ठिकाणीच आपल्याला दिसतात, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल जो आहे तो होताना दिसत नाही. मग हे कशा पद्धतीने करायचं, तर सिम्पली ह्या ज्या वरच्या जे लेवल ज्या आहेत मोबाईलमध्ये जावा आणि तिथनं ते वजा शून्य पॉईंट सत्तावीस, वजा शून्य पॉईंट अडोतीस, वजा शून्य पॉईंट एकसष्ट, वजा एक ह्या लेवल्स तुम्ही मार्कआउट करून घ्या. म्हणजे फिबोनाकीची retracement as well as extension हे दोन्ही जे टूल जे आहेत ते तुम्हाला एका सिंगल फिबोनाकीमध्ये भेटून जातील आणि त्याचा विनियोग करून, त्याचा वापर करून तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपयोग जो आहे तो होणार आहे. तसं जर पाहायला गेलं फिबोनाकीच्या टूलमध्ये मी तुम्हाला इथं दाखवू इच्छितो. इथं जर तुम्ही गेलात तर इथं दोन प्रकारच्या फिबोनाकी तुम्हाला दिसतील. एक म्हणजे फिबोनाकी रिट्रेसमेंट आणि दुसरी म्हणजे फिब एक्सटेन्शन. हे दोन वेगवेगळे प्रकारचे टूल्स आहेत आणि त्या दोन वेगवेगळ्या टूल्सला जर वापरायचं तर दोन्ही वेळेस ह्या वेगवेगळ्या टूल्सला तुम्हाला हे करावं लागतं. परंतु ही जी आपण पर्टिक्युलर इथं जी सेटिंग केलेली आहे या सेटिंगच्या माध्यमातून ह्या दोघांना एकाच ठिकाणी आपल्याला कंबाईन करता येतं आणि याचा कॉम्बिनेशन केल्यानंतर आपल्यासाठी रिझल्ट जे आहे ते आपल्यासमोर येऊन जातात. म्हणजे पुन्हा पुन्हा तुम्हाला करायची काही नसते. हे शून्य पॉईंट सत्तावीस म्हणजे एक पॉईंट सत्तावीसची लेवल आहे, शून्य पॉईंट अडोतीस म्हणजे एक पॉईंट अडोतीस पर्सेंटची लेवल आहे, शून्य पॉईंट एकसष्ट म्हणजे एकशे एकसष्ट पॉईंटची लेवल आहे, मायनस वन म्हणजे ही टू हंड्रेड पर्सेंटची लेवल आहे आणि सो ऑन. त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथं जर तुम्ही पुढची लेवल जर हे केली वन एक पॉईंट एकसष्ट वजा एक पॉईंट एकसष्ट म्हणजे ती दोनशे एकसष्ट पॉईंटची लेवल जी ती आपल्याला तिथं होताना दिसणार आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलं होतं की art of exiting any kind of trade आणि ते लक्षात येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून जर जनरली इथं जर बघितलं तर हा एक आपल्यासाठी काय आहे, स्विंग लो जो आहे तो जनरेट होताना दिसला. आणि वरच्या बाजूला जर आपण जर बघितलं शा हंड्रेड पर् शून्य पर्सेंटची लेवल ती जी आहे ती ऑलमोस्ट ह्या लेवलच्या आसपास जो आहे तो आपल्याला ती जनरेट करताना दिसते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की याच्या माध्यमातून आपल्याला कळतात की नेमकं तो जो ट्रेंड जो चालला आहे त्यामध्ये ती कुठंपर्यंत पुलबॅक जो आहे तो घेऊ शकता. आणि ते पुलबॅक जर होत असेल तर तो कशा पद्धतीने तो पुलबॅक तिथं होतो आहे, जर तो शून्य पॉईंट अडतीस किंबहुना शून्य पॉईंट तेवीसच्या आसपास होतो आहे तर एक स्ट्रॉंग मोमेंटम किंवा स्ट्रॉंग ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू होतो आहे आणि त्या स्ट्रॉंग मोमेंटम ट्रेंडवरती आपण त्याचा विनियोग वापर जो आहे तो करताना दिसू शकतो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण जनरली आपण ज्यावेळेस ट्रेड्स बघत असतो त्या ट्रेड्समध्ये ह्या सर्व गोष्टींकडे आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे, कारण त्यामध्येच आपल्याला त्याच्याबद्दलची आयडिया व्यवस्थितरित्या येणार आहे. जर ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही बघाल तर हे याचा जो पुलबॅक जो आला आहे, किमतीने जो रिव्हर्स घेतला आहे तो शून्य पॉईंट अडतीसच्या एक इम्पॉर्टंट लेवलपासनं पुलबॅक करताना किंमत दिसते आणि तिकडनं ऑल the way जवळजवळ एक पॉईंट सत्तावीस पर्सेंटची लेवलला टॅप तर आणखी नाही केलं पण करण्याच्या तयारीत दिसते. आणि ती जी व्हॅल्यू आहे ती सहा हजार दोनशे एक्कावन्नची व्हॅल्यू आपल्याला तिथे बनताना दिसते. त्याच्यानंतर सहा हजार चारशे पाच जी की एक पॉईंट अडतीसवाल्या लेवल्स सो ऑन आहे. म्हणजे तुम्हाला जो पिक्चर जो आहे तो क्लिअरली क्रिएट होताना दिसतो. आणि तुमच्या एंट्रीज जर तुम्हाला जर बघायच्या तर आयदर ज्यावेळेस याच्या आसपास तुम्हाला रिव्हर्सल कॅन्डल दिसत आहेत किंवा हा जर गॅप तिथं जनरेट होताना दिसतो तर तुमच्या एंट्रीज ज्या आहेत तुम्ही त्यामध्ये बघू शकता. आणि त्या एंट्री झाल्यानंतर जनरली ह्या पर्टिक्युलर प्रिव्हियस लेवलच्या आसपास, जसं आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये बघितलेलं, तिथे तुमचे स्टॉप लॉस प्लेसमेंट जे आहेत ते करून टार्गेट्स तुम्ही जर कन्झर्वेटिव्ह ट्रेडर आहात, तुम्ही एक सेफ ट्रेडर आहात, तर कन्झर्वेटिव्ह ट्रेडर जनरली ह्या पर्टिक्युलर लेवलला त्याचे टार्गेट जे तो सेट करतो आणि तुम्ही generally trend trading follow up करू शकता. तर त्या केसमध्ये हे पर्टिक्युलर लेवल जे आहेत ते आपल्याला करताना तिथं दिसू शकतात. आता ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पलच्या माध्यमातून आपल्याला आयडिया येऊन जाईल की किमतीने कशा पद्धतीने त्या पर्टिक्युलर झोनला शून्य पॉईंट अडतीसच्या झोनला तिथं टॅप केलेलं आहे. ह्या पर्टिक्युलर उदाहरणामध्ये एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही व्यवस्थितरित्या ऑब्झर्व जर करत असाल तर हे सगळ्यात महत्त्वाचं हायली ट्रेंडिंग स्टॉक आपल्याला होताना दिसतंय. कारण हायली ट्रेंडिंग का बरं, कारण याच्यामध्ये जी रिव्हर्सल जो आलेला आहे तो शून्य पॉईंट ती अडतीसच्या लेवलला आला आहे किंवा काही केसेसमध्ये शून्य पॉईंट तेवीसच्या आसपास आपल्याला येताना दिसेल. म्हणजे इथे एक स्ट्रॉंग किंवा मजबूत मोमेंटम जो आहे तो आपल्याला जनरेट होताना दिसेल. म्हणून ही गोष्ट आपल्याला फिल्टर आउट करणं गरजेचं आहे. तुम्ही कुठलाही सेक्टर कुठलाही स्टॉक करताय तर <coughs> त्या मल्टिपल टाईम फ्रेममध्ये तुम्हाला ह्या गोष्टीकडे लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण मल्टिपल टाईम फ्रेमच्या माध्यमातून तुम्हाला तिथं आयडिया येऊन जाते आणि हायर टाईम फ्रेम जितकी तुम्ही यूज कराल तिथं तुमचे एरर सिग्नल म्हणजे चुकीचे सिग्नल जे येण्याचे चान्सेस जे आहेत ते तुमचे कमी होऊन जातात. म्हणून ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर दुसरं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला डाऊट आहे तुमच्या सिस्टीमवरती, तुमच्या ह्या पर्टिक्युलर लेवल्सवरती, तर त्या केसमध्ये जनरली तुम्हाला असं वाटतंय डाऊट आहे, तुम्हाला असं वाटतं की त्याची प्रोबेबिलिटी ऑफ विनिंग जी आहे ती प्रोबेबिलिटी अतिशय कमी आहे, मग त्या केसमध्ये तुम्ही कन्झर्वेटिव्ह ट्रेडरच्या <coughs> झोनमध्ये जाऊ शकता आणि त्यामध्ये जनरली तुमचे जे टार्गेट जे आपण म्हणतो ते टार्गेट सेटलमेंट जे आहे ते ऑलमोस्ट एकशे सात एक पॉईंट सत्तावीस पर्सेंट किंवा एक पॉईंट अडतीस पर्सेंटच्या लेवलला तुम्ही तिथं करू शकता. कारण तुमचं इथे रिस्क जो असणार आहे तो जिथं तुम्ही एंट्री करताय, जर तुमची एंट्री शून्य पॉईंट अडोतीसला आहे तर त्याच्या खालची जी फिबोनाकी लेवल असेल, ह्या केसमध्ये शून्य पॉईंट पाचची लेवल असेल, तो तुमच्यासाठी स्टॉप लॉसचं काम करताना आपल्याला दिसणार आहे. मी जनरली कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग टिप्सबद्दल बोलत नाही आहे, परंतु जी प्रोसेस आपल्याला कळाली पाहिजे, जी प्रोसेस आपल्याला माहीत झाली पाहिजे, त्या प्रोसेसबद्दल मी इथं डिस्कशन किंवा चर्चा करण्यामध्ये मला जास्त रस किंवा इंटरेस्ट आहे. म्हणून जनरली जेव्हा केव्हा तुम्हाला लक्षात येतं की ओव्हरऑल मार्केटचं स्ट्रॉंग जो म ट्रेंड जो आहे तो मजबूत आहे, प्रॉफिटेबिलिटीच्या बाबतीत तुम्हाला कश्मकश होते, कारण ट्रेडमध्ये एंट्री करणं सोपं आहे, परंतु टार्गेटपर्यंत थांबणं हे भरपूर प्रॉब्लेमॅटिक, भरपूर एक आत्म आव्हान आहे. स्वतःच्याच मनामध्ये एक कोलाहल अप्स अँड डाऊन्स चालू राहतं, त्यामध्ये राहतं आणि जनरली ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस हा एक स्विंग टॉप ज्यावेळेस किमतीमध्ये झाला, एक डबल टॉपचा पॅटर्न झाल्यानंतर किंमत ऑल the way शून्य पॉईंट अडोतीसच्या आसपास आली आणि हे जे करेक्शन आहे याला जनरली माइल्ड करेक्शन म्हटलं जातं, म्हणजे थोडक्यात करेक्शन असतं. आणि ज्यावेळेस ते माइल्ड करेक्शन घेऊन किमतीला किंवा खरेदीदार बायर जे आहेत त्या माइल्ड करेक्शनच्या लेवलच्या आसपास आपल्याला येताना दिसले, त्यानंतर प्राईसनी जो यूटर्न घेतला, जो रिव्हर्सल घेतला, तर ॲटमोस्ट ऑलमोस्ट ती किंमत जी आहे एक पॉईंट सत्तावीस पर्सेंटच्या टार्गेट पॉईंटकडे आपल्याला इथे जाताना दिसत आहे. म्हणून जनरली हायर टाईम फ्रेमकडे लक्ष द्या. जर हा चार्ट तुम्ही पाच मिनटामध्ये बघितला तर त्या पाच मिनटामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला तयार होताना दिसेल. परंतु हा चार तासामध्ये तुम्ही अशा पद्धतीने जर चार्ट तयार केलेला आहे, जर व्यवस्थितरित्या फिबोनाकी त्याच्यामध्ये स्विंग लोज आणि स्विंग हाईजला हायलायटेड केलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित तुम्ही जर फॉलोअप जर करताय बघताय तर ॲटोमॅटिकली हा पाच मिनटामध्ये पण तुम्हाला ते गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येऊन जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथं येत असा आहे की जेव्हा केव्हा तुम्ही त्या पर्टिक्युलर ट्रेडला त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये एंट्री कुठेतरी बनवताय आणि एंट्री केल्या केल्याच लगेच पुढच्या पंधरा मिनटामध्ये तो प्रॉफिटमध्ये आला पाहिजे ना, अशी जर धारणा तुमच्याकडे असेल तर नक्कीच माझं सुझाव असेल, सजेशन असेल की तिथं ट्रेडिंग जी आहे ते करण्याचा प्रयत्न करू नका. कारण अशी ट्रेडिंग जी आहे ती तुम्हाला प्रॉफिटमध्ये घालण्यापेक्षा जास्तीत जास्त लॉसमध्ये घालते आणि लॉसमध्ये सगळ्यांचंच आहे. संयम जो आहे तो लॉसमध्ये प्रत्येकजण दाखवतो, कारण त्याला आशा असते, ज्याला आपण इंग्लिशमध्ये होप असं म्हणतो, होप असते.
एक तो एक्सपेक्ट करतो असतो आता इथून जे आहे ते जनरली गोष्ट होणार आहे. का बरं अशा गोष्टी होणार आहेत? लॉसेस जे आहेत that are the integral part. Similarly प्रॉफिटमध्ये असं नाही हा वर जाईल खाली जाईल ह्या गोष्टी होत आहेत, हे होणारच आहे. कारण हे अशा प्रकारची रिंग बनवली गेलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः बो बद्दलच एक चुकीचं किंवा स्वतःबद्दलच एक जो डाऊट जो आहे तो डाऊट होणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तिथं न थांबल्यामुळे, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक बारा रुपयाचा प्रीमियम घेतलेला तुम्ही पंधरा रुपयाला घाईगडबडीमध्ये एक्झिट करून टाकता आणि नंतर दोन तासानंतर बघितलं तर तो तुम्हाला दिसतो एकशे वीस रुपयांचा तो प्रीमियम झालेला. मग तुम्ही तिथं कॅल्क्युलेट करत बसता आणि याच्यामुळं तुमच्या सायकोलॉजीवरती जो आहे तो परिणाम होतो आणि ती सायकोलॉजी ज्यावेळेस ॲड्रप्ट होऊन जाते, चेंज होऊन जाते, त्याच्यामुळं तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या ट्रेडिंगमध्ये त्या चुका करता आणि ज्यावेळेस त्या चुका तुम्ही करता त्यावेळेस ऑटोमॅटिकली दोन ते चार मिनटाच्या आतमध्येच तुम्ही लॉसमध्ये जाता. तिथं संयम तुम्ही होप तिथं क्रि ठ ठरवता आणि त्याच्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या जनरेट होताना आपल्याला दिसू शकतात. म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे चार तास झालं, जर ह्याच पर्टिक्युलर चार्टला जर वन आवर टाईम फ्रेममध्ये आपण जर घेऊन गेलो तर आपल्याला त्याच्याबद्दलच्या आणखीन काही निवडक गोष्टी ज्या आहेत, आयडिया जे आहेत ते लक्षात येऊन जाईल. जेव्हा केव्हा किमतीने इथे लास्ट हा ज्यावेळेस इथे एक गॅप तयार केला जो की एक एंडिंग गॅप असू शकतो. गॅप तयार केल्यानंतर हा एंडिंग गॅप म्हणजे काय, त्याचा व्हिडिओ डेडिकेटेड व्हिडिओ मी हे केलेला आहे, आय बटनवरती किंवा आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर फर्स्ट जो पुलबॅक आला तो ऑलमोस्ट त्या गॅपला त्याने काय केलं आहे, प्राईसने फिलअप केलं आहे. नेक्स्ट जो आहे तो एक गॅप अप केला, एक आईसलँड रिव्हर्सलसारखा आणि अगेन त्या लेवलच्या आसपासच तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट किमतीचं आपल्याला तशाच पद्धतीचं बिहेवियर जे आहे ते आपल्याला बनताना दिसलं त्याच पर्टिक्युलर लेवलच्या आसपास. आणि सगळ्यात महत्त्वाची ती जी लेवल होती शून्य पॉईंट अडतीसची लेवल आपल्याला होती, जी की एक माइल्ड करेक्शनचा रिव्हर्सल पॉईंट होता. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, तर जनरली ज्यावेळेस तुम्हाला किंमत इथं दिसते, एखादा व्यक्ती जो की ज्याला माहिती की बॉस या पर्टिक्युलर लेवलच्या आसपास जे ते रिव्हर्सल होणार आहे त्याने तिथे एंट्री ठेवली आहे, तर त्याची जरी एंट्री इथे जर ठेवली आणि स्टॉप लॉस ह्या पर्टिक्युलर झोनच्या आसपास जर तो प्लेस करतोय तर त्याला काय करावं लागेल, जर प्रॉफिटमध्ये यायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं त्याला ह्या पर्टिक्युलर रेंजला, ह्या पर्टिक्युलर गोष्टीला जर त्याला एन्जॉय करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तिथं त्याच्याकडे संयम ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण तिथे थांबणे हाच पर्याय आहे, कारण त्याला एक ट्रेड सेटअप जो आहे तो योग्य ट्रेड सेटअप भेटलेला आहे आणि जर त्या योग्य ट्रेड सेटअपला त्याला जर चांगल्या पद्धतीने विनियोग करायचा आहे तर तिथं त्या ट्रेड सेटअपसाठी त्याने व्यवस्थितरित्या थांबणं हेच महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर ऑल the way entry झाल्यानंतर त्याचा रिस्क भलेही ते शंभर सव्वाशे पॉईंटचा रिस्क त्याच्यामध्ये असेल, पण तुम्ही रिवॉर्डचा जर हिशोब जर इथे कराल तर ऑलमोस्ट पाच हजार चारशेच्या लेवलपासनं किंमत आज आपल्याला आज मितीला जवळजवळ सहा एकशे पन्नास ते सहा दोनशेच्या आसपास आपल्याला जाताना दिसत आहे. हे रिस्क रिवॉर्ड महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचं जे रिस्क जे इथे जे होतं ते रिस्क फक्त किती पॉईंटचं रिस्क होता? हंड्रेड पॉईंटचं रिस्क आपल्यासाठी जनरली होतं. आणि यानंतर जर रिवॉर्डचं जर कन्सिडरेशन केलं तर ऑलमोस्ट I guess एक वन थाउजंड पॉईंटचा रिवॉर्ड जो आहे तो जनरली होताना दिसतो. हे मार्केट आहे आणि हे मार्केट कोणासाठी असणार आहे? जो त्या रिस्क रिवॉर्डला व्यवस्थितरित्या समजून घेतो, त्याला व्यवस्थितरित्या फॉलोअप करण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी राहणार आहे. आणि त्यातली त्यात हे जे वर उ उलघाल म्हणजे वरती खाली वरती खाली ज्या गोष्टी होतात ह्या जनरली ह्या रिपिटेटिव्ह इन नेचर आहे. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या होणार आहे. आणि जर तुम्ही इथं जर गॅप जर बघितलात तर एक क्लिअर डाऊन ट्रेंडमध्ये इथे एक गॅप तयार होतो, इथे एक गॅप होतो, इथे एक गॅप होतो, अगेन एक गॅप होतो. तर ह्या ज्या गोष्टी ज्या जनरेट होत असतात ह्या वेळोवेळी होत असतात. मग याच्यामध्ये ॲडिशनल टूल जर तुम्हाला सांगायचं जर झालं, त्या ॲडिशनल टूल्समध्ये जर आवरले टाईम फ्रेममध्ये जर बघितलं, एक शॉर्ट टर्मसाठी जर ट्रेंड लाईनचं जर कन्सिडरेशन जर करायचं जर झालं तर अशा पद्धतीने शॉर्ट टर्मसाठी तुम्ही ट्रेंड लाईनचा जो आहे तो उपयोग करू शकता. ह्याबरोबरच तुम्हाला एक गोष्ट ही पण माहिती की लास्ट टाईमचा जो त्या दिशे डायरेक्शनमध्ये जो ट्रेंड जो चालला होता त्यामध्ये हा जो गॅप जो होता तो अतिशय महत्त्वपूर्ण होता. आणि जेव्हा केव्हा किमतीने त्या पर्टिक्युलर गॅप झोनच्या वरती गॅपअप केलं, अगेन एक जो तो गॅप जो तो तयार केला, म्हणजे ह्या ट्रेंड लाईनचं एक कन्फर्म ब्रेकआउट जे आहे ते आपल्याला तिथं बनताना दिसतं. आणि जेव्हा केव्हा हे ट्रेंड लाईनचं कन्फर्म ब्रेकआउट आपल्याला बनताना दिसतं म्हणजे त्या पर्टिक्युलर गॅपनंतर आपण फक्त तिथे वेट करणंच हे महत्त्वाचं आहे. आणि हा जो गॅप क्लासिफाय तिथं होतो ह्या गॅपला स्टार्टिंग गॅप असं म्हटलं जातं. आणि तो स्टार्टिंग गॅप ज्यावेळेस आपल्याला तो जनरेट होताना दिसतो तर ॲटोमॅटिकली दोन तरीकेची गोष्टी आहे. आयदर तुम्ही इथे एंट्री करा, तुमचा स्टॉपलॉस इथं ठेवा, किंवा तुमच्याकडे संयम आहे तुम्ही इथे एंट्री करा, तुमचा स्टॉपलॉस जो आहे ह्या पर्टिक्युलर झोनच्या आसपास ठेवा, दोन्ही याच्या हिशोबाने. आणि टार्गेटच्या बाबतीत ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं, टार्गेट जे आहे ते एक पॉईंट सत्तावीस लेवलपासनं जवळजवळ दोन पॉईंट एकसष्टची लेवल किंवा तीन पॉईंट एकसष्टची लेवल जी तुम्ही तिथं सेट करू शकता. तर नो थिंग is limit याच्यामध्ये ही गोष्ट आहे. इथं ट्रेंड लाईन झालं, याबरोबरच एक ॲडिशनल इंडिकेटर जर आपण इथं जर उपयोगात जर आणलं, जे की मुव्हिंग ॲव्हरेजचं इंडिकेटर आहे, आणि त्या मुव्हिंग ॲव्हरेजमधनं मुव्हिंग ॲव्हरेज सिम्पल आपण घेऊयात. त्या मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये जर आपण त्या गोष्टीला व्यवस्थितरित्या जर बघितलं आणि त्यामध्ये मी जसं अगोदर सांगितलं, हा तर नऊचा मुव्हिंग ॲव्हरेज हायली ट्रेंडिंग मार्केटसाठी, याच्यामध्ये जर आपण त्याला पन्नासमध्ये परिवर्तित जर केलं आणि त्या पन्नास मुव्हिंग ॲव्हरेजचा जर विनियोग उपयोग जर करायचं जर झालं तर जनरली मुव्हिंग ॲव्हरेजसुद्धा आपल्याला याच्यामध्ये एक डेडली कॉम्बो जो आहे तो क्रिएट करताना दिसू शकतो. जर तुम्ही इथं जर बघाल तर ऑलमोस्ट स्टार्टिंग फ्रॉम ह्या ट्रेंडमध्ये जो स्टा हा जो ट्रेंड चालला होता, जे की एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या ट्रेंड लाईनच्या खालती खालच्या बाजूला आपल्याला इथं ट्रेड होताना दिसत होती. दुसरी महत्त्वाचा मुद्दा, इथं एकदाही किंमत किंवा प्राईस जे आहे त्या पन्नास एस एम ए पन्नास मुव्हिंग ॲव्हरेज सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आपल्याला जाताना दिसली नाही. आणि जेव्हा केव्हा त्या कॅन्डलने आवरले टाईम फ्रेममध्ये त्या पन्नास मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती फिफ्टी एस एम एच्या वरती ती कॅन्डल जी आहे ती क्लोज आपल्याला होताना दिसली. त्यानंतर तुम्ही बघू शकता की किमतीमध्ये किती ड्रास्टिक जो चेंज आहे तो आपल्याला होताना दिसला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्या झोनच्या आसपास ज्यांनी कोणी बाईंग केली असेल, लेट एंट्रीज केली असेल शॉर्ट पिरियड ऑफ प्रॉफिटसाठी, त्यांना किती चांगल्या पद्धतीचं एन्जॉयबल जे प्रॉफिट जे आहे ते क्रिएट होताना दिसतं. म्हणून जनरली भले तुम्ही फिबोनाकी यूज करत आहात, फिबोनाकीचं युटिलायझेशन तुम्ही हे करताय, जसं मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की रिट्रेसमेंट प्लस एक्सटेन्शन ह्या दोन्हीचं तुम्ही ट्रिक तिथं यूज करत आहात, परंतु ॲडिशनल कन्फर्मेशन फॅक्टर जे आहेत ते तुमच्याकडे ते महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्राईस ॲक्शन प्लस मुव्हिंग ॲव्हरेजला जर इथे कंबाईन जर केलं, म्हणजेच simple moving average plus price action ह्या सर्व गोष्टींना तुम्ही जर व्यवस्थितरित्या इथं वापर करत असाल तर ॲटोमॅटिकली तुमचे जे काम जे आहे ते लोड कमी होऊन जाईल. तुमचं जी सायकोलॉजी आहे जी आहे ती सायकोलॉजी ॲटोमॅटिकली व्यवस्थितरित्या होऊन ती एक योग्य दिशेमध्ये विचार करण्यासाठी तयार राहणार आहे. कारण जनरली ट्रेडिंग सेटअप हजारो आहे मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने होत राहणार आहेत, पण त्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टी ज्या आहेत ते समजणं गरजेचं आहे. आणि हे पर्टिक्युलर एक्झाम्पल आपण बुलिश केससाठी इथं कन्सिडर करतो आहे. जर तोच जर चार्ट आपण फोर आवर टाईम फ्रेम चार तासाच्या टाईम फ्रेममध्ये घेऊन गेलात तर जे आवरले टाईम फ्रेममध्ये आपल्याला गोष्ट दिसत होती ती आता इथं जर चार तासामध्ये बघितलं तर ऑलमोस्ट या झोनच्या आसपास इथं किंमत ज्यावेळेस क्रॉस आउट केली, एक कन्सॉलिडेशन केलं, एक बॉक्स बनवला आणि त्या बॉक्सचं ब्रेकआउट झाल्यानंतर एक मोमेंटम तुम्ही बघू शकता कशा प्रकारचं जे आहे ते जनरली क्रिएट होतं आणि ऑल टाईम हायच्या वरती आपल्याला किंमत जाताना दिसली. पण सगळ्यात महत्त्वाचं जे रिटेल ट्रेडर्स आहे, ज्यांना प्रॉब्लेमॅटिक्स असतात, ज्यांना माहीत नसतं नेमकं काय आहे, तर टार्गेट्स नेमकं कुठं आहे ते टार्गेट्स माहीत नसतात. त्या टार्गेट्स शोधण्याकरता, मार्केटचे पार्टिसिपंटचं रिॲक्शन शोधण्याकरता त्यासाठी आपल्याला हे सगळ्यात महत्त्वाचं टूल जे आहे ते आहे. आणि ते टूल यूज करताना आपल्याला रिट्रेसमेंट प्लस एक्सटेन्शन ह्या दोघांचा कॉम्बो आपल्याला इथं यूज करणं गरजेचं आहे. कारण हे एज तुम्ही एकदा प्रॅक्टिस करायला सुरुवात केली, ॲटोमॅटिकली तुमच्यासाठी जे आहे ते काम जे आहे ते वर्कआउट होताना दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही स्विंग हाईज आणि स्विंग लोजला हे केलं आणि त्याचं रिट्रेसमेंट तुम्ही इथं जर व्यवस्थितरित्या जर बघितलं तर ते शून्य पॉईंट अडतीसची लेवल जी आहे ती आपल्याला जनरली क्रिएट होताना दिसते. आणखीन काही स्टॉक्समध्ये आपण बघूयात की नेमकं किमतीमध्ये काय बदलाव जो होतो जनरली होत असतो. आणखीन एक जनरली आपण जर इथे जर स्टॉक जर बघितला तर त्या स्टॉकमध्ये व्यवस्थितरित्या लक्षात येऊन जाईल की एक स्विंग हायची स्विंग लोचं कंडिशन आणि स्विंग हायची कंडिशन, तर तुम्ही बघू शकता ही हंड्रेड पर्सेंटची लेव लेवल आहे आणि ही ऑलमोस्ट झिरो पर्सेंटची लेवल आहे. याचा जो स्विंग झाला आहे तो ऑलमोस्ट कुठे झाला आहे, ऑलमोस्ट हा शून्य पॉईंट अडतीसच्या लेवलच्या आसपास झाला. आता याच्यामध्ये कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये असू शकतं की ही शून्य पॉईंट पाचच्या दिशेमध्ये डायरेक्शनमध्ये गेली आहे, परंतु जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर ऑब्झर्व करत असाल तर ते शून्य पॉईंट पाचला ह्या पर्टिक्युलर लेवलनंतर त्याने केव्हाही टॅप केलेलं नाही आहे. ह्या गोष्टीकडे तुमचं लक्ष असणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर तुम्ही इथं लक्षात ठेवणं आहे, कारण याचा विनियोग, याचा उपयोग तशा पद्धतीने अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. म्हणून ही जी लेवल जी टॅप झाली ती शून्य पॉईंट अडतीस झाली आहे आणि तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ती एक शालो पुलबॅकची लेवल आहे. त्या शालो पुलबॅकच्या लेवलमध्ये आपल्याला लक्षात येऊन जातं की अंडरलिंग जो ट्रेंड तिथं जो चालला आहे तो अंडरलिंग ट्रेंड जो आहे तो एक स्ट्रॉंगर ट्रेंड तिथं चाललेला आहे, तो स्ट्रॉंग दिशेमध्ये स्ट्रॉंग मूवमध्ये आपल्याला जाताना दिसतो आहे. प्लस मुव्हिंग ॲव्हरेज जेव्हा केव्हा प्राईज जे आहे फिफ्टी एस एम एच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती तिथं क्लोज करताना आपल्याला दिसते, मग तिथनं एक इम्पल्सिव्ह मूव जी आहे ती आपल्याला क्रिएट होताना, जनरेट होताना तिथं दिसते. आणि ह्या चार तासाच्या टाईम फ्रेममध्ये जर बघितलात अतिशय कमी वेळेमध्ये पाच हजारच्या लेवलपासनं ती किंमत ऑलमोस्ट सहा हजारला आपल्याला टच करताना त्या पर्टिक्युलर झोनमध्ये दिसते. मग एंट्री आयदर शून्य पॉईंट अडतीसच्या लेवलच्या आसपास असू शकते, तुमचं हे पर्टिक्युलर हे गोष्टी असू शकतात कन्झर्वेटिव्ह ट्रेडरसाठी. रिस्की ट्रेडर जे आहेत ते ऑलमोस्ट याच्या क्लोजिंगच्या वरतीसाठी ते वाट बघतायत, त्याच्यासाठी त्या दिशेमध्ये ते जाताना आपल्याला दिसू शकतात. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या बदल आपल्याला होताना दिसतात आणि त्यामध्ये टार्गेट पॉईंट जर तुम्ही बघितलात तर ऑलमोस्ट किंमत आता एक एकशे एकसष्ट पॉईंट लेवलला आपल्याला जाताना दिसतात. आता याच्यामध्ये रिमेनिंग जी लेवल लक्षात जी येते ती जवळजवळ ही टू हंड्रेड पर्सेंटची लेवल जी आहे ती टॅप इन होताना दिसते. मग जे कन्झर्वेटिव्ह ट्रेडर जे आहेत ते कन्झर्वेटिव्ह ट्रेडर्स ह्या पर्टिक्युलर झोनकडे व्यवस्थितरित्या लक्ष देत असतात आणि या पर्टिक्युलर झोनच्या आसपास, या दोन झोनच्या आसपासच त्यांचं प्रॉफिट बुकिंग जे आहे ते करत असतात. तर या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि इथं जर तुम्ही मोमेंटम जर चेक करत जर असाल तर ते मोमेंटम जे आहे ते आपल्याला एक जनरेट जे आहे ते क्रिएट होताना आपल्याला दिसतं आहे आणि त्या हिशोबाने याकडे आपलं लक्ष असणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अशा पद्धतीने याचा विनियोग करा. ह्या सिस्टीम्स, या गोष्टी ज्या आहेत ते होणारच आहेत, ते जाणारच आहे. परंतु ह्या पॉईंटच्या आसपास जर तुम्हाला जर स्विंग पॉईंटच्या आसपास जर गोष्टी लक्षात येतात, ॲटोमॅटिकली तुम्ही तुमच्या एंट्रीज जे आहेत याच्या आसपास जर प्लेस केला, अतिशय कमी वेळेमध्ये कमी टायमामध्ये तुमच्यासाठी ते काम जे आहे ते होताना आपल्याला तिथं दिसतंय. आणखीन काही सेक्ट त्याच पर्टिक्युलर सेक्टर्समधल्या गोष्टी आपण बघूयात, स्टॉक्स बघूयात तर जनरली ह्या सेक्टरमध्ये बघतोय म्हणजे काय, जनरली असं रेकमेंडेशन आहे का नाही, तुम्हाला फिबोनाकी लेवलचं योग्य विनियोग करणं गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे. तर हा आपल्यासाठी एक स्विंग लो आहे आणि या पर्टिक्युलर ड्रॉपमध्ये हा मी एक स्विंग हाय म्हणून कन्सिडर करतो आणि त्याचं जे रिट्रेसमेंट झालं तर हा स्विंग लो आहे. मग आता याच्यामध्ये फिबोनाकी लेवल्स कुठे कुठे कशा पद्धतीने जनरेट होतात ह्याकडे आपल्याला आयडिया येणं गरजेचं आहे. जर याच्यामध्ये फिबोनाकी लेवल जर कन्सिडर जर करायचं झालं तर रिट्रेसमेंट नेमकं कुठल्या लेवलपासून झाली आहे ते बघणं गरजेचं आहे. ही शंभर पर्सेंटची लेवल आहे आणि जिकडं मी पुल इथं सोडू शकतो किंवा इथे सोडू शकतो तर हा रिसेंट रिजेक्शनवाला पॉईंट आहे. याच्याकडे जर आपण जर कन्सिडरेशन जर केला तर ऑलमोस्ट किमतीचं जे रिट्रेसमेंट झालं आहे तर ही एक स्ट्रॉंगर रिट्रेसमेंट जो आहे तो आपल्याला होताना दिसतो आणि ती जी रिट्रेसमेंट लेवल आहे ती शून्य पॉईंट तेवीसची रिट्रेसमेंट होताना दिसते, ती काही शून्य पॉईंट अडतीसची रिट्रेसमेंट लेवल नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये टेक वेज हा आहे की इथे एक स्ट्रॉंगर मोमेंटम जो आहे ह्या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये, ह्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये पेंडिंग आहे. ऑलमोस्ट अजूनपर्यंत कन्झर्वेटिव्ह ट्रेडरच्या ज्या लेवल ज्या आहेत त्या कन्झर्वेटिव्ह ट्रेडरच्या झोनला आणखीन म्हणजे हे एक टार्गेट झोन जे आहेत ते त्याच्यामध्ये जनरेट कन्झर्वेटिव्ह ट्रेडर जे आहेत ते क्रिएट करताना आपल्याला बनताना दिसू शकतात. त्या झोनला प्राईसने आणखीन टॅप केलेलं नाही आहे. दुसरं महत्त्वाचं, किंमत जी आहे ती पन्नास S M A simple moving ॲव्हरेजच्या वरती आपल्याला जाताना दिसते. तिसरा जर पॉईंट जर आपल्याला कन्सिडर करायचं जर झालं तर ॲटोमॅटिकली एक ट्रेंड लाईन जे आहे अशा पद्धतीने ट्रेंड लाईनसुद्धा इंटॅक्ट आपल्याला जनरली क्रिएट करताना दिसते. चौथा जर पॉईंट करायचा जर झाला तर हंड्रेड पर्सेंटची जी रिट्रेस झिरो पर्सेंटची जी रिट्रेसमेंट लेवल होती त्याच्यावरती किमतीने प्राईसने जे आहे ते आपल्याला इथे क्लोज करताना दिसलेली आहे. म्हणून ह्या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवणं, याच्याकडे आपण अंडरस्टँड करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर आहे. एक्झाम्पल समजलं आहे की नाही समजलं आहे नक्कीच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करा. त्याच्या म माध्यमातून आपल्याला त्या गोष्टींचे जे आयडिया जे आहे ते लक्षात नक्की नक्की येऊन जातील. दुसरी महत्त्वाचा मुद्दा इथं मला हे सांगायचं आहे, मी इथे कन्झर्वेटिव्ह ट्रेडरचे टार्गेट म्हणतोय म्हणजे जे कोणी कन्झर्वेटिव्ह रिस्क रिवॉर्ड ट्रेडर आहे ज्यांच्या एंट्री ह्या झोनच्या आसपास झालेल्या आहेत त्यांच्यासाठी राहणार आहे. मग हे काय, हे फक्त फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने आपण इथे डिस्कशन करतोय. कुठल्याही प्रकारची ट्रेडिंग रिकमेंडेशन किंवा ट्रेडिंग टिप्स जी आहे ती नाही आहे. नो ट्रेडिंग टिप्स ही गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा, कारण भरपूर आपण या व्हिडिओज बनवतोय म्हणजे ते स्टॉक्सबद्दल चर्चा करणं झालं, पण तुम्हाला फ्युचरमध्ये कशा भविष्यामध्ये कशा पद्धतीने स्टॉक निवडला गेला पाहिजे त्याच्याबद्दल जर आयडिया तुमच्याकडे आली पाहिजे तर हे सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे. कारण जर ही कला तुम्ही जर शिकून घेतलात तर भविष्य हे तुमच्या व्यवस्थितरित्या विनियोगामध्ये राहणार आहे आणि ह्या गोष्टीकडे तुम्ही वापर करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून कन्झर्वेटिव्ह ट्रेडरच्या हिशोबाने ह्या गोष्टींकडे तुम्ही अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, फोर आवर टाईम फ्रेममध्ये तर आपल्याला ह्या गोष्टी बनताना दिसतात. याच्यामध्ये जर आणखी लोअर टाईम फ्रेममध्ये गेला तर ॲटोमॅटिकली तुम्हाला लक्षात येऊन जाईल की एक टिपिड ॲक्टिव्हिटी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे एक रेंजच्या बाहेर जे आहे ती प्राईस आपल्याला बॉक्सच्या बाहेर, कन्सॉलिडेशनच्या बाहेर आपल्याला बनताना दिसते. म्हणजे जे कन्सॉलिडेशन जो आहे तो कन्सॉलिडेशनचा पॅच जो आहे तो एंड होताना दिसतोय आणि या गोष्टींकडे आपण लक्ष देणं, अंडरस्टँड करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर या पर्टिक्युलर ट्रेडिंग सायकोलॉजीच्या गेममध्ये आपण समजणं गरजेचं आहे. म्हणून टार्गेट्स कसे सेट करायचे त्याच्यामधला हा पार्ट नंबर टू आहे आणि ॲटोमॅटिकली पार्ट नंबर टूमधनं तुम्हाला भरपूर काही गोष्टी लक्षात आल्या असतील तर या गोष्टींची प्रॅक्टिस तुम्ही की कॉम्पोनंट जे आहे, की इंडायसेसमधले कॉम्पोनंट्स त्याच्याबद्दल करा. सगळ्यात महत्त्वाचं सेक्टरल इंडायसेसवरती प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे की हा कमी एक दहा रुपयांपेक्षा कमी आहे, मग मला त्याचा विनियोग आहे, त्याचा उपयोग आहे, ह्या गोष्टींचा व उपयोग जो आहे तो सोडून द्यावा. त्यापेक्षा त्याचा कशा पद्धतीने ॲटोमॅटिकली वापर करणं आपल्यासाठी महत्त्वाचं राहील त्याबद्दल आपण चर्चा इथे ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये केलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला इथं सांगायचा, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने आपण डिस्कशन केलेला आहे. याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा ट्रेडिंग टिप्स किंवा ट्रेडिंग रिकमेंडेशन, ॲडवाईस दिले गेलेले नाही आहेत. जे आपण स्टॉक्सबद्दल गोष्टी केल्या आहेत ते फक्त शैक्षणिक तथा एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबानेच हे केलेलं आहे आणि ह्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे ट्रेडिंग टिप किंवा ट्रेडिंग ॲडवाईस दिल्या गेलेल्या नाही आहेत. ही गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंटची आम्ही आतुरतेने वाट बघ बघतोय. याबरोबरच जर तुम्ही ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.